अहमदनगरमध्ये मंदिरात चोरी झाली आहे. चोरट्यांनी मंदिरातल्या सिंहासनावरच डल्ला मारला. हे सिंहासन उखडून चोर घेऊन पळून गेलेत. श्रीगोंदा तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. 3 चोरांनी मिळून मंदिरात चोरी केली आहे. ही चोरी CCTVमध्ये कैद झाली आहे. पारगाव सुद्रिक तालुक्यात सुद्रिकेश्वर महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरात गावकऱ्यांनी चांदीचं सिंहासन बसवलं होतं. या सिंहासनाची किंमत 30 लाख रुपयांच्या घरात आहे. चोरांनी आधी मंदिराचं कुलूप तोडलं, नंतर दरवाजा उघडून थेट मंदिरात प्रवेश केला. या चोरांनी चप्पलही काढली नव्हती. चप्पल घालूनच हे चोर गाभाऱ्यात शिरले. गावकऱ्यांनी मनोभावे हे सिंहासन गाभाऱ्यात बसवले होते, पण या चोरांनी अक्षरशः ओरबाडून हे सिंहासन काढलं. त्यासाठी चोरांनी पहारही आणली होती. ही पहार टाकून चोरांनी हे सिंहासन काढलं. ही चोरी उघडकीला आल्यानंतर गावकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. जोपर्यंत चोर पकडले जाणार नाही तोपर्यंत गाव बंद करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय. Bureau report, Saam TV news, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.